श्रोते हो, ऐकूया माझा आवार माझं शिवार या कार्यक्रमात केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्था अर्थात सिरकॉटच्या वाटचालीविषयी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत देशमुख यांची डॉक्टर संतोष जाधव यांनी घेतलेली मुलाखत.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. शेतकरी बंधू भगिनींनो, इवलेसे रोप त्याचा वेलू गेला गगनावरी, अशीच वैभवशाली वाटचाल सिरकॉट या संस्थेची आहे. केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्था अर्थात सिरकॉट ही संस्था मुंबईत माटुंगा इथं आहे. ही संस्था स्थापन झाली ब्रिटिश काळात, स्वातंत्र्यपूर्व काळात. अशा बऱ्याच संस्था ब्रिटिशांनी स्थापन केल्या, त्यातली ही एक अतिशय महत्त्वपूर्ण काम करणारी कृषी क्षेत्रातली संस्था. त्यावेळी औद्योगिक क्रांतीच्या काळातही कृषी मालावर आधारित उत्पादन तयार करणं यावर भर दिला गेला. त्यासाठी सिरकॉट ही संस्था स्थापन केली गेली. मागील भागात आपण या संस्थेची एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे एकोणपन्नास या पहिल्या पंचवीस वर्षातला आपण आढावा पाहिला. आता त्यानंतरच्या पंचवीस वर्षात या संस्थेने काय वाटचाल केली हे आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आणि यासाठी आज आम्ही सिरकॉटचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत देशमुख सरांना आकाशवाणीच्या स्टुडिओत आम्ही निमंत्रित केलेलं आहे. डॉक्टर देशमुख सरांचं मी आकाशवाणीच्या स्टुडिओ स्वागत करतो. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार सर.
डॉक्टर साहेब, ही संस्था स्थापन झाली ब्रिटिश काळात. आपण मागच्या वेळी एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंत याचा इतिहास पाहिला, पण त्याच दरम्यान फाळणी होऊन भारत स्वतंत्र झाला. फाळणीपूर्व काळात मात्र पाकिस्तान आणि बांगलादेश आपल्या भारताचा भाग होते. मग स्वातंत्र्यानंतर ह्या विभक्तीनंतर मात्र या संशोधन तंत्रज्ञानावर त्याचा काय परिणाम किंवा काही प्रभाव पडला का?
निश्चितच आपण मागच्या भागात एकोणीसशे एकोणपन्नासपर्यंतची वाटचाल म्हटली, परंतु त्या काळी परिस्थिती अशी होती की याचा संदर्भ साधारणपणे पहिल्या महायुद्धाशी निगडीत आहे.
हं, हं.
कारण असं की ज्यावेळेस पहिलं महायुद्ध सुरू झालं त्यावेळेस साधारणपणे अन्नधान्य पिकवण्यासाठी म्हणजे त्याची जी टंचाई होती त्यावर मात करण्यासाठी जागतिक स्तरावर कापूस पेरणी क्षेत्र घटवून हे क्षेत्र अन्नधान्य पिकवण्यासाठी वापरण्यात आलं आणि त्यामुळे काय झालं की कापूस उत्पादन कमी झाले.
हं, हं.
आणि भारताच्या बाबतीत तर काय झालं की एकोणीसशे सत्तेचाळीस साली बहुमोल असं जे कापसाचं क्षेत्र होतं, पिकवण्याचं उत्पादन क्षेत्र होतं, त्यातील जवळपास चाळीस टक्के क्षेत्र आणि त्यातही जे सिंधू नदीची खोरा असं म्हणता येईल असं पूर्ण क्षेत्र हे पाकिस्तानात गेले.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं.
आता त्याबरोबर काय झालं, हे क्षेत्र जरी म्हणजे चांगलं उत्पादन देणारं क्षेत्र होतं ते पाकिस्तानकडे गेले, पण याच्या उलटं काय झालं की अठ्ठ्याण्णव टक्के जे कापूस जे प्रक्रिया क्षेत्र होतं, कपडा उद्योग हा भारताकडे राहिला.
हं, हं.
आता ह्यामुळे काय झालं, विषम परिस्थिती निर्माण झाली की कपडा उद्योग आपल्याकडे म्हणजे वस्त्रनिर्मिती, धागा निर्मिती, परंतु त्याच वेळी मात्र कापसाचे जे उत्पादन क्षेत्र हे पाकिस्तानकडे.
हं. हं.
अशा विषम परिस्थितीमध्ये झालं काय की अशा अघटित अशा कापूस टंचाईला आपल्याला सामोरं जावं लागले.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
हा जो होता हा प्रभाव म्हणजे फाळणीनंतरच्या याच्यात आपल्याला आढळून येतो. मग आता त्यावेळेस काय झालं की आपल्याला कपडा उद्योगासाठी फाळणीनंतर पस्तीस ते चाळीस लाख गाठी पुरवठा पाहिजे होता, त्यापैकी दहा लाख गाठी ह्या आपल्याला आयात कराव्या लागल्या.
हं, हं, हं.
आणि त्या काळी असं जर आपण बघितलं की भारत स्वतंत्र झाला होता, परकीय चलनाची टंचाई होती, असं जर दृश्य बघितलं तर दहा लाख गाठी कापूस आयात करण्यासाठी प्रचंड प्रमाणावर आपलं परकीय चलन खर्ची होत पडत होतं.
बरं. हं, हं. हं, हं, हं.
आता ह्या पार्श्वभूमीवर कापूस तंत्रज्ञान कार्यावर प्रचंड प्रमाणात दबाव निर्माण झाला.
हं, हं.
कारण हे परकीय चलन आपल्याला वाचवायचं असेल तर आपलं स्वदेशी म्हणजे आपली जी तंत्रज्ञानाची ताकद आहे, विज्ञानाची ताकद आहे, तिथं आपल्याला वापरावं लागणार होती. परकीय चलन खर्च करावं लागू नये म्हणून देशांतर्गत कापूस उत्पादन वाढवण्यासाठी कापूस पैदासकार हे कामाला लागले आणि कापूस तंत्रज्ञानाचा दबाव तिथं निर्माण झाला.
हं. बरं.
आणि देशांतर्गत यंत्रमागासाठी लागणाऱ्या जास्त लांबीच्या कापसाबरोबरच इतरही कापूस उपलब्धता कमी झाल्यामुळे कापूस पैदासकारांनी दुप्पट वेगाने कार्य सुरू केले. म्हणजे आता त्यांनी काम सुरू केलं, त्याच्याबरोबर त्यांनी जो कापूस ज्या जाती निर्माण होत होत्या त्यांचा जो धागा आहे तो निर्माण करणं किंवा त्याचं परीक्षण करणं याच्यासाठी कापूस तंत्रज्ञानावर दबाव येत होता.
हं, हं, हं. हं, हं.
ह्यामुळे कापूस तंत्रज्ञान प्रयोगशाळेमध्ये काम तिपटीने वाढून गेले, जे की फाळणीपूर्व जास्तीत जास्त केलेल्या कामापेक्षा कितीतरी जास्त होते.
हं, हं.
ह्या तिपटीने वाढलेल्या कामासाठी लागणारी साधने व कर्मचारी अपुरे होते. आता अपुरे कर्मचारी आणि काम जास्त ही परिस्थितीला तंत्रज्ञान प्रयोगशाळा सामोरे जात होती. म्हणजे एक प्रकारे हा दबाव निर्माण झाला.
हं, हं.
ह्यामुळे काय झालं की थोडंसं संशोधनाला मागे जावं लागलं, देशासाठी हे गरजेचं होतं.
बरं. हं, हं.
ह्यामुळे त्यावेळच्या भारतीय मध्यवर्ती कापूस समितीने प्रयोगशाळेच्या विस्तारासाठी इमारतीसह जुन्या यंत्रांचे व उपकरणांचे नवीनीकरणाची योजना मंजूर केली.
बरं. हं, हं.
त्याचबरोबर बाकी राहिलेल्या तांत्रिक कामांबरोबरच नवीन तांत्रिक अभ्यास सुरू करण्यासाठी सूतनिर्मिती व परीक्षण गृह विभागांमध्ये प्रथमच दोन शिफ्टमध्ये, म्हणजे प्रयोगशाळेच्या इतिहासात पहिल्यांदा दोन शिफ्ट सुरू झाल्या.
हं. हं, हं. हं. अच्छा.
एवढा दबाव निर्माण झाला होता आणि ही सूतकताई निर्मिती ही साधारणपणे हे काम सुरूच राहिलं.
हं, हं, हं. हं, हं. बरं, बरं.
अशा प्रकारे स्वातंत्र्यानंतर कापूस तंत्रज्ञान कार्याची वाढ झाली.
अच्छा. मात्र ही कापसाची टंचाई मात्र आपल्याला त्या दरम्यान सहन करावी लागली आणि मग अशा वेळी वेगवेगळ्या लांबीचा आणि वेगवेगळ्या जातींच्या कापसाचं उत्पादन कसं घेतलं गेलं मग?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की म्हणजे आपल्याकडं देशी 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 कापूस आपल्याकडे जास्त होता.
कापसाची उपलब्धता करणं. हं. हं.
देशी म्हटल्यानंतर हर्बॅशियम आणि आर्बोरियम ह्या दोन ज्या कापसाच्या जाती त्यांचं उत्पादन जास्त होतं.
हं.
परंतु सूतनिर्मितीसाठी यंत्र जी होती त्यांना अमेरिकन कापूस म्हणजे जास्त लांबीचा कापूस हा लागत होता.
हां.
तर एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली त्रेचाळीस लाख हेक्टर एवढं आपलं क्षेत्र होतं, त्यापासून बावीस लाख गाठी कापूस उत्पादित होत होता आणि ह्यापैकी तीन लाख एकोणीस हजार गाठी इतका कापूस हा बावीस मिलीमीटर का पेक्षा जास्त लांबीचा आणि सगळ्यात जास्त म्हणजे जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के कापूस हा अठरा लाख एकोणसत्तर हजार गाठी कापूस हा बावीस मिलीमीटरपेक्षा कमी लांबीचा होता.
हं. हं. हं, हं.
म्हणजे तो देशी जे कापूस म्हणतो आपण तो होता.
हं, हं. कापूस आहे. हं, हं.
म्हणजे शहाऐंशी टक्के कापूस हा कमी लांबीचा होता. ह्या कापूस पीक क्षेत्रामध्ये देशी कापूस म्हणजे आर्बोरियमचा वाटा पासष्ट टक्के आणि हर्बॅशियमचा वाटा बत्तीस टक्के होता.
हं, हं.
त्या काळी नाममात्र प्रमाणात हिरसुटम म्हणजे जास्त लांबीचा जो कापूस आहे, अमेरिकन कापूस, तो पिकवला जातो आणि इजिप्शियन कापूस जो जगात सगळ्यात जास्त लांबीचा मानला जातो तो तर बार्बाडेन जातीचा, हा तर पिकवतच नव्हते त्या काळी.
हं, हं. हं, हं.
स्वातंत्र्यपूर्व काळातही साधारणपणे भारतीय कापूस उत्पादनात देशी कापूस जातींचा वरचष्मा होता.
हं, हं.
आता गिरण्यांची संख्या त्यावेळेस प्रचंड होती जसं मी सांगितलं, पण कापूस त्यातही जास्त लांबीचा उपलब्ध नव्हता.
हं. हं.
त्यामुळे पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये कापूस उत्पादन वाढीसाठी गंभीर प्रयत्न सुरू करण्यात आले. आता का गंभीर प्रयत्न सुरुवात करण्यात आलं तर याचं उत्तर मी मागच्या भागात दिलं की अठ्ठ्याण्णव टक्के कपडा उद्योग हा आपल्याकडे होता आणि त्यांना कच्चा माल हवा होता.
हं, हं. हं. हो, हो. हं.
ह्यामध्ये भारतीय मध्यवर्ती कापूस समितीचा महत्त्वाचा सहभाग होता.
हं, हं.
त्या समितीने नवीन कापूस विकसित करण्यासाठी, कापूस उत्पादन वाढीसाठी, संशोधित पीक पद्धती विकसित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर योजना राबवल्या व त्यासाठी पैसा पुरवला. आता पैसा कुठं पुरवला तर त्यावेळेस कापूस सेस होता, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा ह्या प्रयोगशाळेला कापूस सेसमधून अर्थपुरवठा होत होता आणि तो त्या मध्यवर्ती कापूस समितीकडे येत होता, तर त्यामार्फत हा पैसा पुरवला.
हं, हं. बरं. हं. अच्छा. हं, हं.
आजची तुलना केली तर त्या काळी शेतकरी केवळ कापूसच नव्हे तर इतरही पिकांच्या संशोधित बियाण्यांसाठी सरकारी यंत्रणांवर विसंबून होते.
हं, हं, हं.
त्यामुळे सगळे सरकारी विभाग झपाटल्यागत कार्य करीत होते. ह्या सर्वांचे फळ म्हणून कापूस उत्पादन उत्तरोत्तर वाढत गेले. आणि असे बघा, एकोणीसशे एक्कावन्न बावन्न साली कापसाचे असलेले साडेपासष्ट लाख हेक्टर क्षेत्र हे एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरपर्यंत अठ्ठ्याहत्तर लाखापर्यंत विस्तारले.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याचबरोबर कापूस उत्पादन जे एकतीस लाख गाठी होतं त्यावरून ते सव्वा पासष्ट लाख गाठीं इतके वाढले. या कापूस उत्पादनापैकी जास्ती लांबीचा कापूसाची नऊ लाख गाठींवरून जवळपास चौवेचाळीस लाख गाठींपर्यंत उत्पादनात वाढ झाली. ह्यामुळे काय झालं की जास्त लांबीचं उत्पादन वाढलं, पण कमी लांबीचा म्हणजे बावीस मिलीमीटरपेक्षा कमी लांबीचा जो तंतू आहे अशा कापसाचे उत्पादन ही बावीस लाख गाठींपर्यंत होते.
हं. हं, हं.
ते मध्यंतरीच्या काळात सत्तावीस लाख गाठीपर्यंत वाढले, परंतु एकाहत्तर बहात्तरमध्ये ते साडे एकवीस लाखापर्यंत कमी झाले.
बरं.
म्हणजे साधारणपणे देशी कापसाचे उत्पादन त्या काळी स्थिर झाले, परंतु जास्त लांबीच्या कापसाचे अमेरिकन आणि इजिप्शियन कापसाचे जे प्रमाण आहे ते वाढून त्यांचा वाटा सदुसष्ट टक्के इतका झाला.
हं, हं.
याचा अर्थ काय की मागणी तसा पुरवठा ह्या न्यायाने सर्व होत होते.
हं, हं.
याबरोबरच असे दिसून येते की कापूस उत्पादन क्षेत्रामध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली हिरसुटम जातीचा तीन टक्के असलेला वाटा एकोणीसशे एकोणसत्तर सत्तरपर्यंत अर्धा म्हणजे पन्नास टक्के झाला.
हं, हं. बरं.
अमेरिकन अपलँड कॅ कॉटन म्हणूया आपण त्याला.
हं, हं, हं.
ह्याचा अर्थ ह्या काळी देशी कापूस उत्पादन क्षेत्रही कमी झाले. टक्केवारीच्या भाषेत त्यांचे क्षेत्र सत्त्याण्णव टक्क्यावरून घसरून पन्नास टक्क्यांवर आले.
हं. हं, हं.
याबरोबरच तमिळनाडू व मध्य प्रदेशसारख्या राज्यात इजिप्शियन कापूस उत्पादन घेणे काही प्रमाणात सुरू झाले.
हं, हं.
म्हणजे जास्त लांबीचा, ज्या तंतूची लांबी अडतीस मिलीमीटरपेक्षा जास्त आहे त्याला आपण इजिप्शियन कापूस म्हणूया.
हं, हं.
ह्या उत्पादन वाढीमध्ये जास्त उत्पादकता व उच्च दर्जा असलेल्या नवीन संशोधित कापूस जाती जशा की हायब्रिड चार, एम सी यू पाच, वरलक्ष्मी, सुजाता, सी बी एस एकशे छप्पन्न इत्यादींचा महत्त्वाचा वाटा होता. आणि ह्याबरोबरच महत्त्वाचं म्हणजे सिंचन क्षेत्रसुद्धा वाढल्यामुळे उत्पादनात वाढ झाली.
म्हणजे सर, आपल्या वक्तव्यावरून असं दिसतंय की त्या काळात कापूस बियाणं गुणवत्ता आणि उत्पादन यावर संपूर्णपणे सरकार नियंत्रण होतं आणि यासाठी भारत मध्यवर्ती कापूस निर्मिती समिती ही स्थापन केली गेली आणि त्याचा एक कापूस तंत्रज्ञ असावा अशी ही संकल्पना होती आणि पुढे ते संचालक म्हणून पद सुरू झालं, नाही का?
हो, होय, संच होय होय,
हे स्वातंत्र्यानंतरचे डेव्हलपमेंट आहे. सर, या दरम्यान वाढलेला जो कार्यभार होता यासाठी लागणारी इमारत आहे, जसं इतर पायाभूत सुविधा आहेत किंवा काही उपकरणं आहेत जी विकास आणि निर्मितीसाठी उपयुक्त आहेत, हे कसं काय उपलब्ध करून घेतलं गेलं आणि त्यासाठी काय काय यंत्रणा राबली होती?
अगदी छान. कारण कुठल्याही संस्थेच्या वाढीसाठी जागा आणि इमारती महत्त्वाच्या असतात जिथे आपण साधनं ठेवू शकतो.
हं.
तर ह्या बाबतीमध्ये ज्यावेळेस प्रयोगशाळा सुरू झाली, संस्था सुरू झाली, त्या एकोणीसशे तेवीस चोवीसच्या दरम्यान दोन इमारती बांधून संस्थेला दिल्या होत्या.
हं, हं.
आता त्याच वेळेस भविष्याच्या दृष्टीने मध्यवर्ती कापूस समितीने प्रयोगशाळेच्या शेजारील दोन प्लॉटसुद्धा संस्थेसाठी राखीव ठेवले होते.
हं. हं, हं.
अर्थातच I C सीद्वारा प्रयोगशाळेसाठी इमारत बांधकाम व विस्तारासाठी पंधरा लाख रुपये मंजूर करण्यात आले आणि त्या एकोणीसशे सत्तावन्न साली संशोधन प्रयोगशाळेच्या पहिल्या मजल्यावर स्थित संचालक निवासस्थानात तातडीने काही अनुभाग हलवण्यात आले.
हं.
ह्या दबाव झाल्यामुळे.
बरं.
तरीही कसं झालं की अजून इमारतीची आवश्यकता होती, तर मग बी एम सीने परमिशन दिल्यानंतर जुन्या इमारत बांधकाम परवानगी एकोणीसशे अठ्ठावन्न साली मिळाली आणि नवीन प्रयोगशाळा, ज्याला न्यू रिसर्च लॅबोरेटरी आता असं म्हणतो, ती एकोणीसशे चौसष्ट साली बांधून पूर्ण झाली.
हं. हं.
आणि ह्यानंतर आधुनिक उपकरणे, यंत्रसामग्री खरेदी करण्यात आली.
हं, हं.
ह्या इमारतीमध्ये जिनिंग विभाग, अभियांत्रिकी कार्यशाळा, गुंता मूल्यांकन, भौतिक विभाग यांना जागा दिली गेली. एकंदर संस्थेमध्ये वाढत्या कार्यभार सोसण्यासाठी भारत सरकारने आर्थिक पाठबळ देऊन मजबूती दिली.
हं.
आता ह्याबरोबरच काही साधनं, जसं तुम्ही विचारलं की काही साधनांची निर्मिती पण केली किंवा काही साधनं निर्माण करण्यात आली जी त्या काळी तंतू परीक्षणासाठी महत्त्वाची होती.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यापैकी असं मी सांगू इच्छितो की एकोणीसशे शेहेचाळीस साली हॉलो लेंथ डिस्क म्हणजे वर्तुळाकार तंतू पसरण जे आहे ते क्षेत्रीय म्हणजे शेतामध्ये आपण जर बघितलं तर किती आहे त्याचा आकार त्या तंतूंचा, हे बघण्यासाठी हॉलो लेंथ डिस्क तयार केली.
हं.
एकोणीसशे बावन्नमध्ये ए एन स्टेपलिंग ॲपरेटस म्हणजे अहमद नांजुंदय्या स्टेपलिंग ॲपरेटस ते निर्मिती करून त्याचा इतर देशांनाही आपण निर्यात करत होतो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंटरफेरोमेट्रिक फायबर स्टेपलर हे यंत्र तयार झालं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जिनिंग पर्सेंटेज बॅलन्स तयार करण्यात आला. नंतर एकोणीसशे छप्पन साली मॉडेल जिन तयार केली प्रयोगशाळेसाठी, म्हणजे छोट्या प्रमाणावर.
बरं. हं.
आणि एकोणीसशे छप्पन साली बॅलिस्टिक टेस्टर, ज्याच्यामुळं तंतूची बी बरोबर जोडण्याची ताकद मोजण्यासाठी हे यंत्र तयार करण्यात आलं.
हं.
अशा पद्धतीने ह्या तंत्रज्ञानावरचा दबाव आहे, कार्य आहे, त्याला लागणारी यंत्रसामुग्रीसुद्धा तयार करण्यासाठी प्रयोगशाळेने भरकस असे प्रयत्न केले.
हं, हं. सर, एकंदर जर पाहिलं तर कापूस निर्मिती ही अति फार महत्त्वाची बाब आहे.
होय.
सर, खरं तर त्यावेळी जसं अन्नधान्य अपुरं पडत होतं तसं कापूस सुद्धा अपुरं पडत होतं. म्हणजे सरकारी धोरणं काय होती आणि त्या दृष्टीने कापसाच्या जाती, त्यांचं म्हणजे प्रसिद्ध जात जाती ज्या मानल्या जातात त्या, त्याची निर्मिती, प्रमाणित कापूस जाती म्हणजेच स्टँडर्ड व्हरायटी आणि कापूस जो व्यापारी जाती म्हणून वापरला जातो, याविषयी थोडक्यात सांगा ना आमच्या शेतकरी बांधवांना.
हं. होय. हं. हो. हा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला डॉक्टर साहेब. कारण असे की ट्रेड व्हरायटीची माहिती शेतकऱ्यांना आजही नाही आहे.
हं. हं, हं.
तसेच स्टँडर्ड व्हरायटी कशाला म्हणतात हेही माहीत असणे गरजेचं आहे.
हां, हां. हं, हं.
कारण आपण आजच्या काळामध्ये जे कमॉडिटी बाजार आहे तो आज वापरला जातो आणि त्यामुळे ह्या दोन्हीविषयी माहिती असणे गरजेचं आहे.
हं, हं.
प्रमाणित कापूस जाती अशा कापसाला म्हणतात ज्याचा आधार नवीन संशोधन वाणाची तुलना करण्यासाठी प्रमाण म्हणजे स्टँडर्ड संदर्भ म्हणून केला जातो.
हं. हं, हं.
प्रयोगशाळेने नवीन कापूस जातीचे गुणता मूल्यांकन करण्याचे ठरवले. त्यावेळी प्रत्येक विभागातील महत्त्वाच्या व्यापारीदृष्ट्या पिकवल्या जाणाऱ्या वाणांचा प्रमाण संदर्भ म्हणून वापर करण्याची निकड भासली.
हं, हं.
म्हणजे प्रत्येक विभाग होते भारताचे, उत्तर भारत असेल, मध्य भारत असेल, दक्षिण भारत असेल, तर त्या ठिकाणी काही प्रचलित अशा जातींचं उत्पादन घेतलं जात होतं.
हं.
अशा ह्या जाती प्रमाण संदर्भ म्हणून निवडण्यात आल्या आणि ज्यांची उत्पादकता, जिनिंग टक्केवारी, तंतु गुणधर्म व सूतकायताई क्षमता माहीत करून घेण्यात आला.
हं.
एका अर्थी नवीन कापूस वाणाला ह्या प्रमाण संदर्भ कापूस जातींपेक्षा आपलं जे वैशिष्ट्य आहेत किंवा प्रभाव हा जास्त दाखवावा लागायचा, तरच त्याला मान्यता मिळत असे.
हं, हं. हं, हं, हं.
याला म्हणतात प्रमाण व्हरायटी, स्टँडर्ड व्हरायटी.
हं, हं, हं.
आता नियंत्रित शिवारामध्ये दरवर्षी प्रमाणित कापूस पिकवला जात असे. त्याचे नमुने दरवर्षी संस्थेमध्ये येत व त्यावर आधारित कापूस अहवाल प्रत्येक हंगामात प्रसिद्ध केला जाई.
हं, हं.
याचा उपयोग कृषी शास्त्रज्ञ, धोरणकर्ते, कापड उद्योग व व्यापाऱ्यांना होत. एकोणीसशे पंचवीस साली एकूण पंधरा स्टँडर्ड जाती होत्या, त्यांची संख्या एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत बत्तीस झाली.
हं, हं.
म्हणजे भारतभर बत्तीस जाती ज्या होत्या त्यांचा प्रभावापेक्षा जर जास्त असेल नवीन जात तरच ती मान्यता होत होती.
हं, हं. अच्छा.
आता आपण ट्रेड व्हरायटी ह्या अर्थात कापसाच्या व्यापारी जातीविषयी जाणून घेऊया.
अरे वाह! हं.
सरकारमार्फत जरी संशोधन नवनवीन कापूस जाती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या जात होत्या तरी त्यावर पूर्णपणे नियंत्रण नसल्यामुळे विभिन्न गुणांच्या जाती एकमेकांमध्ये मिसळल्या जात.
हं. हं, हं.
व्यापार आणि उद्योगासाठी उपलब्ध होणाऱ्या कापसाविषयी विशेष करून दर्जाविषयी खात्रीलायक माहितीही उपलब्ध व्हावी म्हणून वाजवी सरासरी दराच्या, आता वाजवी म्हणजे फेअर ॲव्हरेज क्वालिटी, आजसुद्धा ही टर्म आपण वापरतो.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
ज्यावेळेस एम एस पी ऑपरेशन ज्यावेळेस आज लागू होतं, एफ ए क्यू, वेगवेगळ्या कापूस जातीच्या प्रतिनिधिक नमुने गोळा करून त्यावर परीक्षण केले जाई.
हं, हं. हो, ते
थोडक्यात शेतात पिकवल्या जाणाऱ्या प्रत्यक्ष कापसाची वर्गवारी प्रमाणित कापसाच्या नावावर केली जात असे, परंतु प्रत्यक्ष शेतात असलेल्या कापसाच्या वाढीच्या काळात परिस्थिती नियंत्रणात असेल असे नाही.
हं, हं.
म्हणजे आता हवामान हा प्रभाव तर पूर्वीपेक्षा आता जास्त दिसायला लागला आहे, कारण हवामानाचं पूर्णपणे आपल्या नियंत्रणात नाही. त्यावेळेस होतं, आता जास्त प्रमाणात अनियंत्रित झालेलं आहे असं म्हणूया. त्यामुळे प्रमाणित कापूस जातीच्या तुलनेत व्यापारी खरेदी करत असलेल्या कापसाचा दर्जा भिन्न होत असे. अशा पद्धतीने एफ ए क्यूचे नमुने त्या काळी ईस्ट इंडिया कॉटन असोसिएशन अर्थात आजचे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया यांच्यामार्फत संस्थेला मिळत असे. त्या काळी मुंबईचा नावलौकिक हा मँचेस्टर ऑफ ईस्ट असा, म्हणजे गिरणीचं शहर म्हणत होते, असा केला जात असल्यामुळे मुंबईतील कापड गिरण्यांचाही यात सहभाग असे.
बरं.
आता व्यापारी कापूस जाती नमुनेदाखल महाराष्ट्रासाठी जी नावं होती ती वीरनार, गावरानी, ए के दोनशे सत्याहत्तर, ए के दोनशे पस्तीस, देवीराज वगैरे वगैरे. यापैकी वाय वन आणि एम सी यू पाच, हायब्रिड चार ह्या अजूनही व्यापारी कापूस जाती मान्य केल्या जातात. आता जसं तुम्ही सांगितले की परावलंबी होतं, परंतु सरकारने ते परावलंबित कम करण्यासाठी उद्योगाला बरोबर घेतलं आणि त्या काळी सी एस I आरची स्थापना झाली, जिला आपण असं म्हणतो की विज्ञान व औद्योगिक विद्या संशोधन परिषद, तिची स्थापना झाली. सी एस I आरची मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी टेक्स्टाईल रिसर्च असोसिएशन म्हणजे अहमदाबाद, मुंबई, कोइंबतूर येथील गिरणी मालक संघटनेच्या सहकार्याच्या बळावर टेक्स्टाईल रिसर्च असोसिएशनचा उदय झाला, ज्याला आपण आज अटिरा म्हणतो, Ahmedabad textile industries research association. नंतर मुंबईसाठी बिट्रा म्हणतो, बॉम्बे टेक्स्टाईल रिसर्च असोसिएशन, आणि सिट्रा म्हणजे South India textile research association. ह्या सगळ्यांचं निर्मिती सरकारने पाठबळ देऊन करून घेतली आणि हे महत्त्वाचं धोरण राबवल्यामुळे कपडा उद्योग, वस्त्र उद्योग आणि त्याबरोबर कापसाचीही प्रगती झाली असं मला वाटतं.
सर, एकूण जर पाहिलं तर ट्रेड कॉटन जे आपण व्यापारी कापूस जाती आहे त्यांचं परीक्षण फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी इथं जे व्यावसायिकदृष्ट्या परीक्षणगृह सुरू केलं गेलं त्याची कार्यपद्धती कशी होती आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन पुन्हा मग जिनिंगचं संशोधन सुरू झालं नाही का, ह्या सगळ्या निर्मिती प्रक्रिया कशी झाली?
सरकारी जरी नियंत्रण असेल तरी त्यांना व्यापारीदृष्ट्या सेवा देणं महत्त्वाचं होतं आणि त्या काळी जरी कापूस सेस मार्फत प्रयोगशाळेला, संस्थेला अर्थसहाय्य पुरवठा होत होता, परंतु एकोणीसशे एकोणतीसपर्यंत ही परिस्थिती होती. पण नंतर काय झालं की ह्यामध्ये खाजगी क्षेत्राचा वाटा असल्यामुळे सरकारी विभागांकडून प्राप्त कापूस नमुन्यांवर चाचणी आणि परीक्षण होत होते. परंतु जसं मी सांगितलं की मुंबई किंवा अहमदाबाद किंवा कोइंबतूर ह्या ठिकाणी कापड गिरण्या होत्या, त्यांच्यात येणारा जो कापूस आहे त्याचं पण एक परीक्षण करणं गरजेचं होतं. त्यासाठी म्हणून हे परीक्षणगृह एकोणीसशे एकोणतीसमध्ये सुरू केलं, ज्यामध्ये तिथे येणाऱ्या ज्या गाठी होत्या त्यातला काही नमुने जी रुई आहे ती आणून त्याच्यावर सूतकताई केल्या जात होती आणि ह्या पद्धतीचे जे अहवाल आहे हे प्रसिद्ध केले जात होते आणि एक प्रकारे प्रयोगशाळेला, संस्थेला एक मान्यता ही तिथल्या सूतगिरण्यांमधून कप कपडा उद्योगामधून प्राप्त झाली. त्याच्यामध्ये ह्या परीक्षणगृहाचं परीक्षण होण्याचं फार मोठा वाटा आहे. आता अर्थात काय झालं की हे परीक्षण आपण फ्री करत होतो, म्हणजे संस्था फ्री करत होती, परंतु मग नंतर काय झालं की कपडा उद्योगालाच असं वाटायला लागलं की आपले नमुने आहे हे प्रयोगशाळेमध्ये म्हणजे त्याचं परीक्षण झालं पाहिजे. मग तंत्रज्ञान प्रयोगशाळेत होत असलेल्या कार्याची माहिती जशी कपडा उद्योगाला झाली, त्यातच प्रयोगशाळेचे कार्य पण माहीत झाले आणि त्यांचे विविध समस्या ज्या असतील त्या पण सोडवणुकीसाठी संस्थेकडं सूतगिरण्या येऊ लागल्या.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे कापड गिरणी उद्योगाकडून तंत्रज्ञान प्रयोगशाळेचे शुल्क घेऊन एकोणीसशे बत्तीस साली कापूस मध्यवर्ती समितीद्वारा मान्यता दिल्यानंतर शुल्क आधारित असे परीक्षण सुरू झाले आणि त्यालाच आपण असं म्हणू की परीक्षणगृह सुरू केलं. त्यात उत्तरोत्तर वाढ होत गेली आणि आजच्या काळीसुद्धा परीक्षणातून संस्थेला मोठ्या प्रमाणावर महसूल मिळतो, कारण प्रयोगशाळेचे अहवाल व्यापारी तंटे सोडवायला ग्राह्य धरले जात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बी एस सी किंवा कमॉडिटी बाजार आहे, एम सी एक्स वगैरे यांच्या थ्रू आपण ॲसेअर म्हणून जी मान्यता आहे ही आता संस्थेला मिळालेली आहे.
अच्छा. हं, हं. बरं.
ह्या मिल ओनर्स असोसिएशनच्या संयुक्त समितीच्या शिफारशी आधारित एक परिपूर्ण असे परीक्षणगृह म्हणजे टेस्ट हाऊस उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आणि एकोणीसशे सदतीस साली असे परीक्षणगृह सुरू झाले, जे आजतागायत चालू आहे आणि महसूल मिळत आहे. आता परीक्षणगृहाद्वारे कोणते नमुने कुठल्या चाचणीसाठी पाठवायचे याचा निर्णय होतो, तसेच गोपनीयता पाळून हे कार्य केले जातं, म्हणजे जेणेकरून कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये प्रभाव टाकला जाऊ नये.
बरं. हं, हं.
आता तुम्ही जो विचारलेला प्रश्न होता जिनिंग संदर्भात की कापूस पिकवल्यानंतर शेतामधून होणारी प्रक्रिया आहे कापूस वेचणीनंतर ती जिनिंग आहे आणि जिनिंग जर चांगलं झालं तर पुढच्या सगळ्या प्रक्रिया रुईवर चांगल्या होतात आणि त्यासाठी कपाशी काढल्यानंतर सफाई करून रुई वेगळी करणे म्हणजे जिनिंग.
जिनिंगच्या संदर्भातलं. हां. हं.
ह्यासाठी भारतात लाकडी चरखा जिन वापरानंतर रोलर जिन आल्यात.
हं, हं.
रुई म्हणजे कापसाच्या तंतूची गुणवत्ता ह्या पहिल्या प्रक्रियेमध्ये प्रभावित होत असे, म्हणून त्यावर संशोधन करण्यासाठी एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये प्रयोगशाळेत जिनिंग विभाग हा सुरू करण्यात आला. तोपर्यंत प्रयोगशाळेमध्ये कापूस दर्जा तपासणी व सूतकताई क्षमता यावरच कार्य केंद्रित होते. हळूहळू संशोधनाची व्याप्ती वाढवण्याचा भाग म्हणून व गरज भासल्याने संशोधन कार्य सुरू झाले. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण बघितलं तर संस्थेचं जे रचना होती ही सुद्धा थोड्या प्रमाणात बदलण्यात आली, कारण स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे म्हणजे पन्नास नंतर इंडियन सेंट्रल कॉटन कमिटी ही बरखास्त करण्यात आली.
हं, हं, हं. हं, हं.
त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट साली तंत्रज्ञान प्रयोगशाळा ही Indian Council of Agriculture Research म्हणजे भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या प्रशासकीय नियंत्रणात आली. त्यावेळेस व्याप्ती पण वाढली होती, कारण एकोणीसशे सदुसष्ट साली All India Cotton Research Project on A I त्यावेळेस त्याला All India Coordinated Cotton Improvement Project, जो आत्ताच आपण त्याला A I C R P cotton म्हणतो, तो प्रयोगसुद्धा सुरू करण्यात आला होता. त्यानंतर आत्ताची केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर हिची निर्मिती झाली.
हं, हं.
म्हणजे एकंदर I C आरच्या नियंत्रण आणि भारत सरकारच्या धोरणांमुळे रचना प्रयोगशाळेची पण बदलली, तिचे वेगवेगळे विभाग झाले आणि एकंदर प्रशासकीयदृष्ट्या तिची रचना बदलण्यात येऊन आणखी कार्यक्षम करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
हं, हं.
अशा पद्धतीने संस्थेची एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंतची वाटचाल झाली असं मला वाटतं.
सर, हे सगळं एवढं मोठं काम आहे, महत्त्वाकांक्षी धोरणं आहेत आपली सगळ्या या संस्थेची. हे सगळं लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी आपली काही संशोधन पत्रिका किंवा प्रकाशन वगैरे आहेत का यासाठी?
निश्चितच वेळोवेळी संस्थेने जसं स्थापनेपासूनच अहवाल प्रसिद्ध केले, परीक्षण अहवाल असेल ज्याची कपडा उद्योगांनी सूतगिरण्या वापर करत होते, तर एकोणीसशे एकोणपन्नास ते चौऱ्याहत्तर ह्या काळात तीनशे सत्त्याऐंशी विविध शोधनिबंध, अहवाल व पत्रिका प्रकाशित करण्यात आल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तसेच ह्या काळात संस्थेने पंचवीस अहवाल प्रमाणित कापूस म्हणजे स्टँडर्ड व्हरायटी, पंचवीस अहवाल व्यापारी म्हणजे ट्रेड व्हरायटी व पण सोळा अहवाल काही कापूस जातींच्या पूर्वसफाई व जिनिंगवर तयार केले. तसेच अठराशे पुनर्विलोकन निबंध प्रकाशित करण्यात आले. एकंदर संस्थेने त्यांचं कापूस तंत्रज्ञान ह्या विषयाचं जे अर्जित केलेलं ज्ञान आहे, माहिती आहे, ती जागतिक पातळीवर पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
सर, हे आपल्या या संस्थेची वैभवशाली वाटचाल ऐकताना असं वाटतं की ह्या संस्थेत आपण भेट जाऊ, भेट द्यावी. आमच्या शेतकरी बांधवांना यासाठी आपल्या संस्थेला भेट देता येईल का आणि संस्थेचा पत्ता नेमका कसा आहे तो सांगा.
निश निश निश्चितच शेतकरी बांधवांचं आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या प्रत्येक संस्थेचं हे उद्दिष्ट आहे की त्यांचं जे कार्य आहे, संशोधनाचं कार्य, हे शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. त्यासाठी आमच्या संस्थेची कवाडं, दारं कायम शेतकऱ्यांसाठी उघडी आहेत. त्यांनी कधीही शेतकऱ्यांनी माटुंगा एडनवाला रोड पाच उद्यानांजवळ संस्थेला भेट द्यावी. त्याचबरोबर जिनिंग संदर्भात नागपूरस्थित जिनिंग ट्रेनिंग सेंटर आहे अमरावती रोडवर, तिथंसुद्धा ते भेट देऊ शकतात. आणि ह्या बाबतीत संस्थेने केलेलं संशोधन कार्य आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवून त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ कशी होईल हे एक उद्दिष्ट, एक चांगलं कार्य संस्थेच्या हातून घडण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी निश्चितच असा लाभ घ्यावा.
धन्यवाद सर. शेतकरी बंधूंनो, आज आपण आत्तापर्यंत या संस्थेची पन्नास वर्षांची वाटचाल पाहिलेली आहे. पुढील भागात मग उर्वरित पन्नास वर्षांची वाटचाल आहे ते पाहणार आहोत, कारण ही शतकोत्तर वाटचाल करणारी अशी संस्था आहे. शेतकरी बांधवांनी या संस्थेला जरूर भेट द्यावी. डॉक्टर साहेबांनी आपल्याला निमंत्रण दिलेलंच आहे. डॉक्टर साहेब, आज आपण आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि सिरकॉट संस्थेची वैभवशाली वाटचाल याविषयी अतिशय सविस्तर अशी मुलाखत दिलीत. मी आकाशवाणीच्या वतीनं आणि सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, माझा आवार माझं शिवार या कार्यक्रमात आत्ताच आपण ऐकलीत केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्था अर्थात सिरकॉटच्या वाटचालीविषयी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत देशमुख यांची डॉक्टर संतोष जाधव यांनी घेतलेली मुलाखत.